नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण शिकणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग व स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये. तर मापे अशा पद्धतीने आहेत. छाती 34 इंच, कमर घेर 27 इंच आहे ती 12 इंच आहे.
शोल्डर जे
पूर्ण शोल्डरमधून वजा करून घेतलेली आहे. 14 इंच ब्लाऊजची उंची आहे. अपेक्स टू शोल्डर 9.5 इंच आहे. अपेक्स टू अपेक्स 7.5 इंच आहे. पहिल्यांदा उंची प्लस अर्धा इंच करून घ्यायचं आहे, म्हणजे 14.5 इंच इथे माप टाकलेलं आहे. आता पहिल्यांदा ब्लाऊजची उंची जी आहे ती 14 प्लस अर्धा इंच म्हणजे 14.5 इंच उंची घेतलेली आहे. पाठीमागच्या भागासाठी फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. आता सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता जे आहे ती शोल्डर घ्यायची आहे. शोल्डरचा निम्मा म्हणजेच आता इथे 12 इंच आहे तर निम्मा 6 इंच येईल. पहिल्यांदा गळा रुंदी जितकी हवी आहे तितकी घेऊ शकता. तर इथे 2.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. उरलेली जी आहे ती शोल्डर टाकलेली आहे, म्हणजेच तयार शोल्डर टाकलेली आहे. तर 3.5 इंच तयार शोल्डर घेतलेली आहे. मुंडा जो आहे तो 5.5 इंच घेतलेला आहे. इथे छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच घ्यायचा आहे. 2 इंच जो आहे तो शिलाई मार्जिन असणार आहे. इथे कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच घ्यायचा आहे. आता आखून घ्यायचं आहे. जसं आपण पॉइंट करून घेतलेले आहे त्या पद्धतीने इथे आखून घ्यायचं आहे. आता जो आपल्याला काटकोन दिसत आहे तिथून आपल्याला कोपऱ्यावरून 1 इंच मुंड्यासाठी आकार देण्यासाठी टाकायचा आहे. आता याचा मध्य करून घ्यायचा आहे व आकार द्यायचा आहे. जसा मुंड्याला आपण देतो त्या पद्धतीने पाठीमागचा आकार द्यायचा आहे. आता तयार शोल्डर जी आहे ती 3.5 इंच सोडून उरलेली गळ्याची रुंदी घ्यायची आहे व इथे 3 इंचाने गळा खोलायचा आहे. 3-3.5 इंचापर्यंत तुम्ही खोललात तरी चालेल. मी इथे मीडियम साईजचं ब्लाऊज आहे त्यासाठी 3 इंच फक्त गळा रुंदी गळ्याची उंची घेत आहे व अशा पद्धतीने खालच्या साईडला 1 इंच सोडून पुन्हा जितका गळा हवा आहे तितकं मार्किंग करून घेतलेलं आहे व अशा पद्धतीने आकार देत आहे इथे. आता जसा नेक बनवला आहे त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे.
आता जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने कटिंग करून इथे घेत आहे मी. नेक जो आहे तो नंतर आपल्याला कट करायचा आहे, आता कट करायची गरज नाही. तर मुंडा व जो आपला उरलेला भाग होता तो कटिंग करून घेतलेला आहे. आता हाच पार्ट दुसऱ्या कपड्यावरती ठेवायचा आहे व सर्व बाजूनी आखून घ्यायचा आहे. आता इथे गळ्याची रुंदी टाकायची आहे. गळ्याची रुंदी जी आहे ती 2.75 इंच आहे व गळा जो आहे समोरचा तो 6.5 इंच घेतलेला आहे, म्हणजे 6 इंच तयार आहे, प्लस त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेली आहे. तर 6.5 इंचावरती पॉईंट घेऊन अशा पद्धतीने चौकोन आखून घेऊन गळ्याला आकार द्यायचा आहे. आता इथे मुंड्याचा समोरच्या भागाचा आकार द्यायचा आहे. आता मुंडा जो आहे तो 5.5 इंच आहे. 5.5 इंचावरती एक पॉईंट करून खालून 1.5 इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे. आता शोल्डरपासून ते अपेक्स पॉईंट 9.5 इंच आलेला आहे, प्लस त्यामध्ये अर्धा इंच घालून मार्क करायचा आहे. आता अपेक्स टू अपेक्स 7.5 इंचचा निम्मा घ्यायचा आहे व पॉईंट करायचा आहे. आता इथे अर्धा इंच कमी करायचा आहे अपेक्स टू अपेक्सपेक्षा व जो टक्स आहे तो 2.5 इंचाचा इथे मार्क करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टक्स जो आहे तो 2.5 इंचाचा घेतलेला आहे. आता हा पॉईंट जो आहे तो 1.5 इंचाच्या पॉईंटला जोडून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला जो टक्स जितका घेतलेला आहे तितकाच आपल्याला समोरच्या बाजूला वाढवून घ्यायचा आहे, म्हणजेच 2.5 इंच वाढवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला जो आहे तो आकार दिलेला आहे. आता कटिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा नेक कट करायचा आहे, मग शोल्डर कट करायचे आहे व मुंडा जसा पद्धतीने आहे त्या पद्धतीने मुंड्याचं कटिंग करून घ्यायचं आहे.
आता बाही कट करण्यासाठी अशा पद्धतीने उरलेले कापड जे आहे ते फोल्ड करायचं आहे. पहिल्यांदा पाठीमागचा आकार किती आलेला आहे त्यावरून बाहीचा आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर हा जो मुंडा आहे तो एकदा चेक करून मोजून घ्यायचा आहे. तर इथे 9.5 इंच आलेला आहे. तर 9.5 वजा 1 इंच करायचा आहे. जितका पाठीमागचा आकार येईल त्यातून 1 इंच वजा करायचा आहे व ती गळे आपली मुंड्याची रुंदी टाकायची आहे. उंची जी आहे ती 3.5 इंच तयार आहे. तर प्लस त्यामध्ये 1 इंच घेऊन 4.5 इंचावरती खूण करून घेते मी. आता इथेही 4.5 इंचावरती एक खूण करायची आहे. शोल्डर उतार जो आहे तो 3 इंच घेतलेला आहे. सरळ 1.5 इंचला खूण करायची आहे. इथूनही सरळ 1.5 इंचला खूण करायची आहे. आता ही रेष व ही रेष अशा पद्धतीने जोडायची आहे. आता याचा मध्य करून घ्यायचा आहे. आता वरून 0.25 इंच व खालच्या साईडला 0.25 इंच देऊन दोन्ही साईडने आकार देऊन घ्यायचे आहेत. ही तुमची स्लीव तयार झालेली आहे. आधी बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे, नंतर जो आहे तो समोरचा आकार कट करायचा आहे. काच बटन पट्टीसाठी इथे क्रॉस जे आहे ते कापड काढून घ्यायचं आहे. आता जे कापड आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते इथे मी कट करून घेत आहे. आता घडीच्या साईडला पाठीमागची बाजू ठेवायची आहे.
उरलेली माप जी पॅटर्न आहे ते अशा पद्धतीने सर्व ठेवून कटिंग करून घेत आहे. आता क्रॉस पट्टीसाठी अशा पद्धतीने तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कटिंग करून झालेलं आहे. आता स्टिचिंग करण्यासाठी जो ब्लाऊजचा जो नेकचा म्हणजे समोरचा भाग आहे तो मी अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवलेला आहे व गळ्याला टीप मारून घेत आहे. आता कात्र्या मारून घ्यायच्या आहेत. आता दाब टीप मारायची आहे. दाब टीप ही अस्तरवरतीच आली पाहिजे अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता पलटी करून घ्यायचं आहे व सर्व बाजूनी टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड झाले असेल तर कट करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं किंचितसं जे मेन फॅब्रिक आहे ते वाढ करून घेतलेली असते. बाकी अस्तर जे असतं ते अगदी करेक्ट असतं. तर अस्तरच्या साईडला मी अस्तर अशा पद्धतीने ठेवून टीप मारत आहे. प्रिन्सचा भाग जोडून घेत आहे. आता दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने अस्तर ठेवून अस्तरच्या साईडला अस्तर जोडून घ्यायचं आहे. म्हणजे जी तुमची टीप दिसणार आहे ती टीप दिसणार नाही. मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक लावून घ्यायचं आहे व टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला जे आहे ते अस्तरच्या साईडला अस्तर व कपड्याच्या साईडला कपडा लावून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे कप अटॅच करायचं असेल तर कपही अटॅच करू शकता. ज्यावेळेला आपली आता ही जी आहे ती आपली खालची टीप मारलेली आहे. आता इथे दाब टीप घ्यायची आहे. आता पलटी करून घ्यायचं आहे. आता हा समोरचा नेक तयार झालेला आहे. आता सर्व बाजूने टीप मारायची आहे. कप घालायचे असतील तर तुम्ही ते कप घालू शकता. पाहू शकता प्रिन्स अगदी बरोबर व करेक्ट आलेला आहे. तर तुम्ही असंच ठेवू शकता. जर तुम्हाला समोरच्या बाजूला हुकपट्टी काचपट्टी करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मध्य करून घ्यायचं आहे व इथे आयपट्टी व हुकपट्टी आहे ती बनवून घ्यायची आहे. व जर तुम्हाला बॅकला हुकपट्टी व आयपट्टी करायची असेल तर समोरचा पार्ट तसाच ठेवला तरीही चालेल. आता मी दोन्ही साईडला आयपट्टी व हुकपट्टी करून घेते. पहिल्यांदा जी आहे ती आपली आईची पट्टी आहे. तर त्यासाठी मी खालून कापड जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे. तर 1.5 इंचाचं कापड घेतलं होतं, ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे व टीप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडलाही कापड सगळं एक्स्ट्राचं आहे ते आत टाकून इथे आपल्याला आय बनवून घ्यायचे आहेत. आता इकडे जे आहे ती हुक पट्टी बनवायची आहे. तर हुक पट्टी बनवण्यासाठी कापड काटाचं घेतलेलं आहे, त्यामुळे कापडची रुंदी जी आहे ती अगदी 1 इंचच घेतलेली आहे व त्या साईडला आपले काट आलेले आहेत. तर आता अशा पद्धतीने टीप मारून एक दाब टीप मारायची आहे. एक्स्ट्राचं कापड जास्त असेल तर कट करून घ्यायचं आहे. सर्व कापड आतल्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, जे करून अगदी व्यवस्थित दिसेल, फिनिशिंग येईल. आता पहा समोरचा पार्ट अगदी सुंदर तयार झालेला आहे. प्रिन्स पाहू शकता अगदी सुंदर आलेले आहेत. आता पाठीमागचा पार्ट जो आहे तो तयार करायचा आहे. तर पाठीमागचा जो भाग आहे तो तयार करण्यासाठी मी अशा पद्धतीने नेक बनवत आहे. पहिल्यांदा जितकी शोल्डर तयार आहे तितकीच शोल्डर ठेवायची आहे, उरलेली गळा रुंदी ठेवायची आहे. आता इथून मी 3.5 इंच घेतलेला आहे, अशा पद्धतीने आकार दिलेला आहे व खालच्या साईडला 1 इंच सोडून पुन्हा नेक जितका हवा आहे तितका घेऊन अशा पद्धतीने आकार देऊन घेत आहे मी. तुम्हाला जसा हवा असेल तशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. आता जो गळा आहे तो मी अशा पद्धतीने बनवलेला आहे. आता ह्याला अस्तरवरती मी पलटी करून घेत आहे. आता पाठीमागचा गळा पाहू शकता किती सुंदर बनलेला आहे. आता इथे मी टक्स घेतलेले आहेत दोन्ही. आता मी इथे नॉट बनवून घेत आहे, कारण आपल्याला इथे एक हुक आपलं बटन लावायचं आहे, त्यासाठी मी इथे नॉट बनवून घेत आहे. आता मी नॉट पलटी करून घेत आहे अशा पद्धतीने. पाहू शकता अगदी सुंदर नॉट बनलेली आहे. आता ही नॉट जी आहे ती इथे अटॅच करायची आहे. इथे 2-3 वेळेला तुम्हाला धागा पॅक करावा लागेल. आता जसा नेक आहे त्या पद्धतीने टीप मारायची आहे.
आता इथे एक बटन अटॅच करायचं आहे. आता मी समोरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने शोल्डरला शोल्डर जोडून घेत आहे. दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने शोल्डर अटॅच करायचे आहे. आता एकदा चेक करायचे की आपली साईडची बाजू अगदी करेक्ट आलेली आहे का. आता मी स्लीव जे आहे ती पलटी करून घेते. इथे दोन्हीही स्लीव पलटी करून घेते. दाब टीप मारून सर्व साईडने टीप मारायची आहे. आता स्लीव दोन्ही झालेले आहेत तयार. आता मध्याला मध्य अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. डबल टिप घेत आहे मी इथे. आता फिटिंगचं माप टाकण्यासाठी आपण जे एक्स्ट्रा ठेवलं होतं तितकंच सोडून आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. तर छातीचा चौथा भाग प्लस तुम्हाला एका साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागेल, कारण इथे फिटिंगचं माप टाकण्यासाठी लूजिंग हे छातीला द्यावं लागतं. कमरेला अगदी करेक्ट माप टाकायचं आहे, कमरेमध्ये अजिबात वाढवायचं नाही. जितकी तुमची कंबरची घेर असेल तितकंच कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. फक्त छातीला इथे पाव इंच एक साईडला एक्स्ट्रा घ्यायचा आहे व दुसऱ्या साईडलाही पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इतकाच बदल करायचा आहे. म्हणजेच काय तर छातीचा चौथा भाग पूर्ण छातीमध्ये आपल्याला टोटल 1.5 इंच ॲड करायचं असतं, कारण लूजिंग हे छातीला पडायला हवं, त्या नाहीतर ब्लाऊज आपला एकदम टाईट होतो. कटोरी असू दे किंवा साधा ब्लाऊज असू दे, ज्यावेळेला फिटिंग टाकतो त्यावेळेला पूर्ण छातीमध्ये म्हणजे जर 32 छाती असेल तर त्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं आहे, म्हणजेच 33 33.5 इंच येईल, त्याचा चौथा भाग अशा पद्धतीने मार्जिन टाकायचा आहे. बाहीचा निम्मा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फिटिंगची मापे टाकायची आहेत. कमरेला जे घ्यायचं आहे ते अगदी करेक्ट, म्हणजे जर छाती 27 28 असेल तर 7 इंच चौथा भाग येईल, तर बरोबर 7 इंचच घ्यायचं आहे. त्यामध्ये लूजिंग काही ॲड करायचं नाही, फक्त छातीमध्येच लूजिंग ॲड होत असतं. तर पहा अगदी सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. आता इथे मी एक बटन अटॅच करते. बटन बनवण्यासाठी मी जे कापड आहे ते अशा पद्धतीने घेऊन मी सर्व बाजूनी गुंडाळलेलं आहे कपड्याला व मध्ये बटन घातलेलं आहे.
अशा पद्धतीने आपला ब्लाऊज जो आहे तो अगदी सुंदर असा तयार झालेला आहे. तुम्ही इथे हवं असेल तर कप ही ॲड करू शकता. पाहू शकता किती सुंदर.